नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार, बोला ना.
सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे आता पाऊस पडला आहे आणि बऱ्याच भागामध्ये झडीचा पाऊस लावला आहे.
हम्म हम्म. हम्म हम्म.
तरी इथून पुढे अपडेट कशी राहील सर?
पावसाची जी काही कंडिशन आहे आजच्या 26 तारखेला फुल आहे आणि मराठवाडा, विदर्भ, बराचसा भाग खानदेशचा देखील त्यामध्ये येणार आहे. आणि हे जे सत्र आहे आजच्या दिवस चांगला राहील. उद्या थोडा ब्रेक लागेल सकाळपासून काही ठिकाणी, तर काही ठिकाणी थोडा 11-12च्या नंतर. पण याच्यामध्ये ब्रेक लागण्याचं महत्वाकांक्षी कारण आहे की वाऱ्याचा जो काही स्पीड अप आहे तो स्पीड खूप चांगल्या पद्धतीने वाढणार आहे आणि यामुळे ह्या वातावरणाला थोडा पांगापांगीचं स्वरूप पाहायला मिळेल. पण वारे जास्त दाबाने फक्त 2 दिवस असल्यामुळे वातावरण 2 दिवसासाठी उघडेल, पण जी काही वातावरणाची झडीचं जे काही स्वरूप आहे, ढगाळलेली जी काही परिस्थिती आहे ही 30 तारखेपर्यंत कंटिन्यू चालणार आहे.
हं, हं.
त्यामुळे या उद्याच्या 27 जुलैपासून ते 30 तारखेपर्यंत जनावरांच्या चारा पाण्याचा प्रश्न मिटेल, पण आपली फवारणीचं नियोजन असेल, अनेक गोष्टी असतील, ह्यामध्ये स्पष्टपणे मिटणार नाही. तर दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे, या काळामध्ये नांदेडच्या काही भागांना, परभणी, लातूर, बीड, जालन्याच्या काही भागांना थोडाफार फवारणीचा रिस्क चालेल, पण याच्यामध्ये नुकसान होणारी कंडिशन बरी आहे. म्हणजे आपण महागा मोलाचं औषध आणले त्यामध्ये इफेक्ट पडू शकतो, त्याचा रिझल्ट पाहिजे तसा येऊ शकणार नाहीये. मग आता ही कामे करायची कधी हे देखील सांगण्याचा प्रयत्न करतोय की आपल्याला 1 तारखेपासून किंवा 31 तारखेनंतर ही कामे करता येतील. 31 पासून तर जवळपास 4-5 दिवसाचा चांगला ते 8 तारखेपर्यंत, 9 तारखेपर्यंत वेळ मिळेल आणि पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये पावसाचं आगमन हे 9 ते 10 तारखेला पाहायला मिळू शकतं ऑगस्ट महिन्यामध्ये. म्हणजे आठवडाभरांची विश्रांती बऱ्यापैकी आहे.
हं.
गरमीची लेवलमुळे पुन्हा स्थानिक वातावरणाचा पाऊस कुठे मोठे ह्याही काळात होत राहील. पण एकंदरीत चित्र जे आहे महाराष्ट्राचं ते आता मनसोक्त पाऊस बरसल्यामुळे एक सुखावलेल्या शेतकरी तर काही ठिकाणी अति पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकरी, या दोन्हीचे चित्र जर पाहिलं तर ती चिंता वाटते सुद्धा आहे. पण devakte sir तुमच्या माध्यमातून एक सांगण्यात येतोय की खानदेशमध्ये अजूनही काही भागांना म्हणावा असा पाऊस नाही.
हं, हं.
तर शेतकऱ्यांना विनंती आहे, 27 जुलैची संध्याकाळ तुम्हाला चांगला पाऊस होणार आहे. आजही बरेचसे भाग पावसाच्या बाबतीत तुमच्या बाबतीत चांगले राहणार आहे.
हं, हं. सर, ढगफुटी कोणत्या कोणत्या भागात होणार आहे?
ढगफुटी हे काही असं ग्राह्य नसतं की तुमच्या गावात होईल, माझ्या गावात होईल. पण अशी परिस्थिती जी आहे ती ठिकठिकाणी प्रत्येक जिल्ह्यामध्ये एखाद दोन गावाला पाहायला मिळते.
हां.
ढगफुटी जर सगळ्याच ठिकाणी झाली असती तर महाराष्ट्रामध्ये त्याला महाप्रलय हा शब्द मी पण दिला असता. पण अशी परिस्थिती क्वचितच काही भागांमध्ये होते. उदाहरणार्थ मंठ्याच्या देवठाण्यामध्ये झाली आहे. इकडे चान्सेस आहेत नागपूर जिल्ह्यामध्ये. दुसरीकडे पाहायला गेलं तर उद्या खानदेशमध्येही काही धुळ्याच्या शहाद्याच्या भागामध्येही चान्सेस पाहायला मिळू शकतात.
हं, हं. धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्याक महत्त्वपूर्ण अंदाज दिल्याबद्दल.
नक्कीच.